हाय नमस्कार. तर मित्रांनो आलोय बाहेर, वाढून बसलो होतो आत. ते आणली होती इंजेक्शन, ती दिली डॉक्टरकडे. कारण की त्यांना म्हणलं काय झालं ऑपरेशनचं काय नाही, तर ती म्हणलं की तुमच्या डॉक्टरांना विचारा. तर म्हणजे कसं आहे, ज्याचं त्याचं डॉक्टर वेगळं आहे. तर मग आता ती जे आहे न्यूरो सर्जन, तर ते काय डॉक्टरांचं आता म्हणजे काय झालं आणि काय नाही. दोन पेशंट तर त्यांनी म्हणजे रे म्हणजे नाही ते ऑपरेशनला घेतले. एक तर शुगर वाढली म्हणून हे केलं, आणि आपल्या आईचं काहीतरी थोडंसं राहिलं ते तुम्हाला म्हणलं नाही माहिती ते फायलीचं सीडी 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 कसली ते असते ते फॉर्म, ते राहिला आहे बघा. तर जाऊ दे मरू दे, आज ना उद्या तर ते तर होणार आहे, होण्याशिवाय काय राहणार नाही गोष्ट ती सुद्धा. तर मित्रांनो अजून डोक्याला झालेला आहे बोर, ते पण तुम्हाला सांगणार आहे मी आता. गेलो परत त्याला आलती इकडं ते आपली पिंकी खाली म्हणल्यानंतर आईला खायचं होतं खोबऱ्याचं लाडू. म्हणजे खोबऱ्याचं लाडू म्हणजे कसलं आलं, डिंक लाडू. मित्रांनो तिला लय आवडतात, तिला लय आवडतात. तर इथं इतक्या इतक्या परिसरात हिंडलो का नाही, तिथं दवाखान्यापासून पलीकडे गेलो चालत चौकड हिंडलो. ते म्हणायचे शेंगदाण्याचाच लाडू आहे पण खोबऱ्याचा लाडूच नाही, डिंक लाडूच नाही. मग म्हणलं बर्फी न्यावी, तर म्हणलं बर्फीला क कशाला नुसते खोबरंच आलं, डिंक लाडूत खजूर हे असतंय ना, त्याच्यामुळं नाही नेल्या बर्फी. तिथनं परत त्याला केली गाडी चालू, गाडू चालू की गाडी चालू केली. बोबडी का वळते भाऊ बहिणीनो, काय पाहुणा बिवणा यायला, आपलं घर पण नाही इथं, हां हॉस्पिटलच आहे. तिथं बी त्या हॉस्टेल हॉस्पिटलमधलं सांगतो तुम्हाला काय झालं ते. आता ही खाली होती पिंकीनं पूनम म्हणल्यानंतर मी गेलतो वर आयला ते डिंक लाडू घेऊन. मग तिकडं ते आता डिंक लाडू हे आणलेलं म्हणलं आयला म्हणलं द्यावं खायला, आणि एक बाटली भरून नेली पाण्याची, बसून त्याला चारलं, दोन लाडू चारलं. कसं आहे पोटाला आधार असावा मित्रांनो. दोन लाडू चारलं, म्हणलं कसं लागतात हे, चांगलं लागतात का, तर ते पण ताजंच होतं बनवलेलं मित्रांनो, म्हणजे एवढं असं काय निबार नव्हतं, कडक नव्हतं. ते अगोदर बघून घेतलं मी, चारलं. मी एक लाडू खाला. पिंकीला आणि पूनमला आणलं होतं समोसं, गरम गरम समोसं बी आणलं होतं. त्यांना म्हणलं इथं बसल्या होत्या बाहेर, म्हणल्यावर म्हणलं खावा चार घास, मी पण खाला एक समोसा. आणि तिथं दवाखान्यात गेल्यावर थोड्या वेळ म्हणलं आता कसं आहे, रात्री झोप नव्हती झाली म्हणल्यानंतर आता म्हणलं ऑपरेशन आहे उद्या आहे म्हणल्यानंतर रातभर जागलो होतो, पहाटे साडेतीन वाजेपर्यंत जागलो होतो. म्हणल्यानंतर लागली होती थोडीशी झोप, टाकलं होता. तिथं आलं सिक्युरिटी सिक्युरिटी गार्ड, पेशंट पुशिक थांबू नका म्हणले, खाली जावा खाली जावा खाली जावा. मला लागला होता डोकला, तेवढ्या शिटी वाजवून उठवलं. उठवलं की परत त्याला मी उठलो. म्हणलं झोपते ते का, असं करते ते का, पेशंट पशी तुम्ही कशाला थांबलाय, लेडीज पेशंट आहे, लेडीजच ठेवा इथं. हाय म्हणलं तुमचं बरोबर, पण म्हणलं लेडीजला काय बाथरूमला लागत नाही का, कशाला लागत नाही, टॉयलेटला लागत नाही का म्हणलं, मग कुठवर लेडीज तरी बसणार आहे म्हणलं, मग बसतोय आता. तर नाही नाही तुम्ही जावा म्हणलं, इथं पेशंटला म्हणलं उठा येत नाही, बसा येत नाही, तुम्ही बघा. आणि त्यानंतर म्हणलं काहीतरी सहकार्याची भूमिका राहून द्या म्हणलं. कसं आहे, तुम्ही बी इथं कामगार आहे, आम्ही बी आमच्या दुःखासाठीच आलेलो आहे म्हणलं, तुमचं बी तुम्हाला काम करावं लागणार आहे, पण म्हणलं त्यातून बी आपलं थोडंसं सहकार्य असावं. जर म्हणलं ती ठीकठाक असते म्हणजे मी तरी कशाला बसलो असतो, किंवा इतर ती म्हणजे लेडीज तरी इथं लागलं असतं का म्हणलं, ती ठो ठीकठाक असते तर एवढी तिनं स्वतः स्वतः केलं असतं, म्हणजे तिला पाणी प्यायला सुद्धा बाटली हातात द्यावी लागते म्हणलं. परत त्याला म्हणलं की नाही नाही लेडीज तुमची लावून द्या, तुम्ही खाली जा म्हणलं, चालतंय ठीक आहे. मग केला फोन, फोन केला आपलं पूनमला, म्हणलं यावर इकडं, कारण की हे तर काय दे ना ते म्हणलं मला बसू. झोपच लागली भाऊ बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला. आता कुठली झोप, आता संध्याकाळ व्हायला लागली, पण आता इतक्या लवकर तरी झोपतंय का, पण आताच गुंगी लागली मला, काय कळानाच. तर जे डोक्याला ताप जे माझ्या आज झाला का नाही भाऊ बहिणीनं, मी इथं अडकलेलो आहे. कुठं अडकलो या हॉस्पिटलमध्ये मी अडकलेलो आहे. मग इथं समजा मला इकडं पळावं लागतंय, तिकडं पळावं लागतंय, त्यातून बी अजून डोक्याला ताप म्हणल्यानंतर मी काय काय बघायचं नेमकं सांगा तुम्ही. कुठं म्हणून माझं मन ठेवायचं, कुठं म्हणून ध्यान ठेवायचं. हां, एकतर झालाय समजा खेळ खंडोबा, चिमणी पाखरावाने खेळ झालाय भाऊ बहिणीने, एक इकडं एक तिकडं ती इकडं, त्यातून बी जर समजायची आणि भूमिका समजावायची तर राहिलीच नाही मला तर आता. त्या आव्याने काय माझ्या घराचं गलप कुलूप तोडायची गरज होती का? घराचं कुलूप त्याने कशामुळे तोडलं असेल? हां, ते काय एवढा बारका आहे का लहान आहे, काय गरज आहे का? पाण्यासाठी तोडलंय असं काय पाणी ह्याला दोन चार टिपाडं लागणार आहे? हां, मोटर बी समधी बाहेर होती, समद ही होतं. घराचं कुलूप तोड आल्यावर त्या घरात एकतर तुम्हाला सांगतो आपली कागद कागदपत्र ही आहे ती कपाटाला काय कुलप लावलेले नाही ती. हा असतं काय ना काय माणसाचं डॉक्युमेंट वगैरे कागद कुगद, परत सामान सुमान आहे घरातनी, हा वस्तू आहे त्या. हा काय आता सांगायचं बोला तुम्ही आता. तरी ते आहे पैसे काय मी बोललो नाही, तिथनं आपलं लगेच आलो इकडं. इतकं बालिश बुद्धीचं आहे नाही, इतकं बारीक लेकरावाने करतंय. चार चौघ जण घेऊन येईल घरात बसल, राडा करल, आमकं करल, फलानं करल. हा नुसतं डोकं दुखतंय भावा बहिणीनं. मा माझं तर कुठं चित लागा नाही बघा. आणि चित लागायसारखं करा करा ना बी काय तर. धड तिथं मी आहे तर तिथं बी नीटनेटकं मला थांबू देना ती. इकडं दवाखान्यात पाहायची मी. आणि त्याला इथं यायला तर त्याला इथं उचलाय सुद्धा येत नाही. हत्तीवाणी गडी आहे पण आयला काय करू शकत नाही ती. हा आणि जी करतंय त्याच्या डोक्याला घरी राहून ताप आहे डोक्याला त्याचा. कुलप तोड, काड्या तोड, तू तुझ्या मार्गाने फिरायचा, कधी फोन उचलत नाही, कधी काय करीत नाही. एकदा फोन करून कधी त्याने ऐकलेला नाही किंवा उचलला नाही किंवा काहीच केला नाही. गेलं घरातल्या वस्तू ही तर काय करायचं, फुकट आले ते का ती. एक तर नुसतं घरापासून जर एक दिवस जर घराच्या बाहेर असलं तर लगेच जिकडल्या तिकडं लगेच काय ना काय होतंय बघा. माहीत असून आपलं गाव कसं आहे कसं नाही, हा किती उचालतंय, किती उचला उचलीचं गाव आहे आपलं, हे तरी कळा ना होय. हा समजा एकतर पटांगण करून ठेवलं, गाडीचा हप्ता भरला नाही, हप्ता बी बाउन्स करून टाकलेला आहे, समजत झालं. म्हणजे हाय तरी नेमका कुठल्या कामाचा सांगा, कुठल्या कामाला बी नाही, घरी बसून बी काय ना काय उद्या करतोय, नाही ते डोक्याला ताप आमच्या करतोय. हा अरे नीटनेटका खाऊन पिऊन नीट राहा म्हणावं, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. नीटनेटका आपला माणसात राहा, माणसातनं जित्राबाद जाऊ नको, नाही तर कोण सुद्धा बघायचं नाही किंवा ओळखाय सुद्धा नाही. त्याला काय होतंय भावा बहिणीनं, कुठली जळबासा नाही हो, जळबासा नाही, त्याच्यामुळे एवढं चाललंय त्याचं. त्याला कुठली गोष्ट जर त्याने परपंच कर कष्टाने कमावली असते ना घाम गाळून, मग त्याला कळलं असतं वस्तुकीची किंमत, कसं कसं माणसाला कमावं लागतंय, काय काय करावं लागतंय.
राहिलं ह्याचा पाण्याचा विषय, मोटरीनं पाणी भरायचं होतं, बाहेर होल्डर होता, वायर मोटरीची होती, ती तिथं खिडकीपाशी घेऊन जर जोडला असतं तर काय झालं असतं? बोर्डात खूप सायचा ती त्याने कुलूप तोडलंय म्हणजे किती अवघडचा प्रश्न आहे का नाही? हा, सांगायचं आणि शिकवायचं काय राहिलंच नाही आणि त्याला वेळ आणि काळ कुठली कळणार बी नाही. इतकं मूर्ख माणूस आहे. त्यातलं काय गाळागाळ झालं का नाही भाऊ बहिणीनं, मग मी तो सांगतो त्याला काय आहे ते. तवर काय बोलणार नाही, काय नाही, काय नाही. आता इथं लांब दोनशे किलोमीटर आहे मी, त्याला काय त्याच्या लाईफमध्ये तर काय करू शकतोय का नाही काय माहिती. आणि जी करतंय माणूस त्याला बी कधी त्याचं बी चितमनी लागू देणार नाही.